नमस्कार. माया ऐश्वर्याला सगळं सत्य सांगत असते. त्यावेळेला ऐश्वर्या मायाला म्हणते, माया तू जर का मला फसवण्याचं काम करत असशील तर ते तू चुकीचं करतेस, कारण तुला माहिती नाही मी ऐश्वर्या आहे, ऐश्वर्या, माझा नाद करायचा नाही. तेव्हा लगेच माया बोलते, ऐश्वर्या गप्प बस, माझ्या मनीध्यानी सुद्धा ते नाही, पण तरी सुद्धा जर का तू असंच वागणार असशील तर मात्र एक गोष्ट लक्षात ठेव, मला तुझी मदत नको. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, बोल. पण त्याच वेळेला आजी त्या साईडला आलेली असते आणि ती माया आणि ऐश्वर्याचं बोलणं ऐकत असते. तेव्हा मात्र आजी रेकॉर्ड करत असते. त्यावेळेला माया म्हणत असते, हे बघ आता मी तुला जे काही सांगते ना ते नीट लक्ष देऊन ऐक, परत मला गोष्टी आणखीन हाताबाहेर गेलेल्या नकोत, कळतंय का? तेव्हा लगेच मोठ्यानी माया बोलते, हे बघ कळतंय का तुला, बोल ना, अगं उत्तर दे. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, माया जास्त शहाणपणा करू नकोस हा माझ्यासमोर, कोण समजतेस कोण तू स्वतःला, तुझी लायकी तरी आहे का माझ्यासमोर उभं राहायची? ऐश्वर्या आहे ऐश्वर्या विखे पाटील मी, माझा नाद करायचा नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडते आणि त्याच वेळेला माया सगळं काही सत्य सांगत असते. जेव्हा आजी ते सत्य ऐकते तेव्हा मात्र तिला हादराच बसतो. तर इकडे जानकी ऋषिकेश सौमित्राला सगळं सत्य सांगून मोकळे झालेले असतात. त्याच वेळेला आजी मोठमोठ्याने हाक मारते, जानकी जानकी अगं खाली ये ना, मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. त्यावेळेला ऋषिकेश बोलतो, जानकी आजीला चक्क तुझ्याशी बोलायचं आहे, माझा विश्वास बसत नाहीये जानकी. तेव्हा जानकी बोलते, विश्वास बसत नसला तरी आजी का हाक मारते, आपल्याला खाली जाऊन बघावंच लागेल. आणि त्याच वेळेला जानकी, ऋषिकेश, सौमित्र, सारंग आणि अवंतिका खाली आलेले असतात. नानानी सुमित्रा सुद्धा आलेले असतात. त्यावेळेला सुमित्रा आजीला म्हणते, आई अगं काय झालं, जानकीला तू का हाक मारतेस? तेव्हा आजी बोलते, सुमित्रा खूपच मोठं भयानक वादळ आहे आपल्या घरात, अगं त्या वादळाला तर या जानकीनेच या घरात आणलंय. ते वादळ जर का या घरात आलं नसतं ना तर जानकी आता जे घडतंय ना ते घडलं नसतं. तेव्हा जानकी बोलते, आजी प्लीज कोड्यात नका बोलू, जे काही आहे ते स्पष्ट बोला. त्यावेळेला आजी बोलते, स्पष्टच बोलते, अगं ती माया आहे ना ती दिसते तशी नाही, अगं तुझ्या भूतकाळातील रहस्य तिला सगळं माहिती आहे, अगं ती माया त्या मास्क मॅनला मिळालेली आहे. तेव्हा लताबाई बोलतात, हे बघा आजी, उगाच काहीही त्या पोरीवरती आरोप करू नका, अहो ती पोर खूपच साधी आहे हो, तिच्यावरती कशाला आरोप करता, अहो नका हो, तिचा तरी पाठलाग करू नका. त्यावेळेला आजी बोलते, ओ लताबाई जरा गप्प बसा, माझ्याकडे पुरावा आहे आणि मी पुराव्याशिवाय बोलत नाही.
तेव्हा लगेच जानकी बोलते, आजी तुम्ही काय बोलताय, खरंच मला कळत नाही. त्यावेळेला सारंग बोलतो, आजी जे काही असेल ना ते खरं खरं बोल बघू, आता काय तुला करायचंय, नको त्या गोष्टींमध्ये कशाला पडतेस. त्यावेळेला लगेच आजी बोलते, सारंग तू गप्प बस रे, तुला काही माहिती नाही. अरे मी अशीच बाहेर गेले होते तर ती ऐश्वर्या आणि ती माया दोघी जणी भेटल्या आणि तेव्हा ती माया सगळं काही त्या मकरंदबद्दल त्या ऐश्वर्याला सांगत होती. मकरंद हा शब्द ऐकताच सौमित्र, अवंतिका, जानकी, ऋषिकेश एकमेकांकडे बघायला लागतात. तेव्हा मात्र जानकी बोलते, मकरंद. तेव्हा लगेच आजी बोलते, ओळखतेस ना मकरंदला? ओळखणारच, कारण तुझ्या भूतकाळातील माणूस आहे ना तो. तेव्हा सुमित्रा बोलते, जानकी सकाळी सुद्धा आपण गुरुजींजवळ गेलो होतो तेव्हा तू पटकन मकरंद अशी बोललीस. जानकी हे बघ, जर का काही असेल तर सगळ्यांना सांग, सगळ्यांची मदत घे. तेव्हा जानकी बोलते, आई आई प्लीज जरा तुम्ही थांबाल, आजी प्लीज तुम्ही जे काही आहे ते स्पष्टपणे बोला, मला खरंच कळत नाही तुम्ही काय बोलताय ते. तेव्हा आजी स्वतःजवळचा व्हिडिओ जानकीला दाखवते आणि तो व्हिडिओ बघितल्यानंतर मात्र जानकी हादरते. जानकी म्हणते, हे सर्व काय आहे? म्हणजे ती माया आपल्याला फसवते, माया ऑलरेडी त्या मकरंदला मिळालेली आहे. ऋषिकेश हे जर का असंच आहे तर आपल्याला शांत राहून चालणार नाही. ऋषिकेश आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. तेव्हा ऋषिकेश बोलतो, जानकी बघितलंस, आपल्याच घरात राहून आपल्याच पाठीमध्ये खंजीर खुपसते ही माया आणि आपण मात्र तिच्यावरती विश्वास ठेवतोय. अगं जरा तरी विचार करायला पाहिजे होता ना हिने, पण हिने मात्र विचार केलाच नाही. नाही नाही, आपल्याला शांत राहून चालणारच नाही, आता या मायाचा पत्ता कट करायलाच पाहिजे. तेव्हा मात्र जानकी बोलते, नाही ऋषिकेश, आपण सुद्धा मायाला गाफील ठेवून मायाच्या पाठीत खंजीर खुपसायचा. तिला आपण असंच जाणवून द्यायचं की आपण तिच्या सोबत आहोत, आपल्याला तिच्याबद्दल काहीच नाहीये, गैरसमजच निर्माण करून द्यायचे नाहीत. तिच्या प्रत्येक बोलण्याला हो आणि आपल्या प्रत्येक गोष्टींमध्ये तिला सामील करून घ्यायचं. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी तुला कळतंय यामुळे आपण काय करणार आहोत? त्यावेळेला जानकी बोलते, ऋषिकेश मला बाकी काही ऐकायचं नाही. ऋषिकेश जर का या गोष्टीवरती मात करायची असेल तर मायाला आपल्याला वापरावं लागेल. ऋषिकेश मायाकडूनच आपल्याला सत्य कळेल, पण तिच्याशी गोड बोलून तिच्या पाठीत खंजीर खुपसायचा. कळतंय का तुम्हाला ऋषिकेश? तेव्हा मात्र ऋषिकेश बोलतो, जानकी सगळं समजतंय पण आजीचं काय? त्यावेळेला लगेच आजी बोलते, ऋषिकेश एवढं सुद्धा तू मला मूर्ख समजू नकोस.
ऋषिकेश, मला जरी तुम्ही दोघं आवडत नसाल ना तरी सुद्धा या घराचं भलं मात्र मला पाहिजे आणि या घराशिवाय मात्र मी राहूच शकत नाही. ऋषिकेश, असा विचारच करू नकोस. तेव्हा मात्र ऋषिकेश खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला ऋषिकेश मोठ्याने बोलतो, संपलंय सर्व, आता मला या गोष्टीचा विचार करायचाच नाहीये. तेव्हा मात्र ऋषिकेश खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला लगेच ऋषिकेश मोठ्याने बोलतो, आता सगळं समाप्त झालंय, आता हा विषयच ताणायचा नाही मला. तेव्हा मात्र सौमित्राला खूपच राग आलेला असतो. सौमित्र बोलतो, आजी एक गोष्ट लक्षात ठेव, तू जर का आता काही बाई केलंस ना तर बघ. तेव्हा सुमित्रा बोलते, काही करणार नाही आई, तुम्ही काळजीच करू नका, मी आहे ना. तिने जर का तसा काही प्रयत्न केला ना तर मी आहे आणि ती आहे. तेव्हा मात्र तिला खूपच वाईट वाटतं. त्यावेळेला आजी बोलते, एवढं तुम्हाला सांगते की मी काहीच करणार नाही तरी सुद्धा तुम्ही माझ्यावरतीच बोट दाखवताय, अरे असं का करताय तुम्ही? तेव्हा मात्र ऋषिकेशला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला ऋषिकेश खूपच त्यावेळेला लगेच आजी, जानकी सगळेजण हात मिळवतात आणि म्हणतात, आता माया चॅप्टर क्लोज करायचा, एकेकाला असा धडा शिकवायचा, तुम्ही आता बघाच ही जानकी काय काय करते ती. इकडे माया ऐश्वर्याला म्हणत असते, ऐश्वर्या तुझी मदत तर आम्हाला पाहिजेच आहे, पण ऐश्वर्या तू जर का आम्हाला मदत करत असशील तर तू नीट वागायचंस. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, माया जास्त शहाणपणा करू नकोस, कोण समजतेस ग तू स्वतःला, तुझी लायकी तरी आहे का आमच्या सोबत राहायची? एक गोष्ट लक्षात ठेव, या ऐश्वर्याने ठरवलं ना तरी ऐश्वर्या काय काय करू शकते तुला माहिती नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी माया बोलते, तू काय काय करू शकतेस आणि काय काय नाही हे मला चांगलंच माहिती आहे, आणि म्हणूनच कदाचित एक गोष्ट मला तुला सांगायची आहे, ती म्हणजे तू काय नाही करू शकत हे सांगू का? तुला कितीतरी वेळा चान्स दिला पण तोंडावरतीच आपटलीस ना, आता काय उपयोगाची नाहीयेस तरी सुद्धा एक संधी देतो. तेव्हा मात्र मायाला खूप राग येतो. त्यावेळेला माया बोलते, ऐश्वर्या आता लक्षात ठेव, आता जानकीला कायमचं उद्ध्वस्त करायचं आहे. तेव्हा ऐश्वर्या बोलते, ती जानकी तर माझ्या डोक्यात गेलीच आहे आणि सोबत तिचं ते कुटुंब सुद्धा मला उद्ध्वस्त करायचं आहे, आणि जोपर्यंत तिचं ते कुटुंब मी उद्ध्वस्त करत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जानकी मास्कमॅन आणि मायावरती मात करू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.